नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, या जिल्ह्यातील पाच तालुक्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुष्काळी नुकसान भरपाई लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील पाच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात ही अपडेट सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यात दुष्काळ जाहीर झाल्यानंतर या दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत चारशे अकरा कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित झालेली आहे. पण ई के वाय सी न झाल्यामुळे एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये वितरित करण्याचे बाकी आहे. त्यामुळे जिल्हा अधिकारी, तहसीलदार यांच्या मार्फत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. ई के वाय सी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून मदत वितरित केली जाईल अशी माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाटील साहेबांचा लाईव्ह व्हिडिओ पाहू शकता.
सभापती महोदय, खरं तर महाराष्ट्र शासनाने फार मोठा निर्णय केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यातल्या चाळीस तालुक्यांसाठी दुष्काळ घोषित केला आणि त्यात स्पेसिफिक एकतीस ऑक्टोबरला आणि त्याच्यात स्पेसिफिक राज्यातल्या चाळीस तालुक्यांमधला सोलापूर जिल्ह्यातला हा स्पेसिफिक प्रश्न असल्यामुळे सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे ही गोष्ट खरी आहे की त्याच्यामध्ये चारशे अकरा कोटी आतापर्यंत वितरित झालेले आहेत. जवळपास पाच लाख एकोणीस हजार तालुक्यातल्या लाभार्थींची संख्या पाच लाख एकोणीस हजार आठशे एकोणपन्नास ती आहे, ही पण गोष्ट खरी आहे. पण एक एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये जे वितरित व्हायचे राहिलेले आहेत त्याच्यासाठी ई केवायसी जी करणं अपेक्षित होतं ती ई केवायसीची मोहीम आम्ही मागच्या काही काळामध्येच ते लवकरात लवकर ई केवायसी करून जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांकडनं ती ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्याची मुदत वाढवणार आणि प्रत्येकाला जो निधी वितरित करायचा आहे तो सुद्धा वितरित केला जाईल. सन्माननीय सदस्यांनी जो दुसरा प्रश्न विचारला त्याच्यामध्ये आठ सवलती जे उरलेले सोलापूर जिल्ह्यातले जे सहा तालुके आहेत त्याच्यासाठी ज्या आठ सवलती शासनाने त्याच्या बाबतीत दुष्काळ सदृश्य परिस्थिती म्हणून घोषणा ज्या उरलेल्या सहा तालुक्यांची केलेली आहे, त्याच्यामध्ये आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, अशा स्वरूपाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा सवलती मिळत नसतील तर त्या मिळण्याच्या दृष्टिकोनातून तपास केला जाईल आणि कारवाई केली जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.